नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे krishnakana या चॅनलमध्ये. बिग बॉसमध्ये झालेल्या नॉमिनेशन टास्कमध्ये नॉमिनेशन झालेल्या सदस्यापैकी कोण बॉटमला आहे व कोण टॉपला आहे हे पाहूया. नंबर सहाला आहे वैभव चव्हाण. नंबर पाचला आहे निकी तांबोळी. नंबर चारला आहे वर्षा उसगावकर. नंबर तीनला आहे आर्या. नंबर दोनला आहे अंकिता वालावलकर व नंबर एकला आहे अभिजित सावंत. अभिजित सावंतला भरपूर वोटिंग येत आहेत.